सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. खासदार धैर्यशील माने यांची कुंभोज जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व शिष्टमंडळाने कुंभोज परिसरातील विविध प्रलंबित कामाच्या संदर्भात व इतर विकास कामांकरिता लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्यासाठी चर्चा केली. कुंभोज गावातील प्रामुख्याने मुख्य बाजारपेठ रस्ता काँक्रिटीकरण, जॅकवेल रस्ता, माळभाग व वाडीभाग परिसरातील रस्त्याकरिता निधी उपलब्ध करून द्यावा. कुंभोज गावच्या व इतर सामाजिक विषयावर बराच वेळ सकारात्मक चर्चा केली. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी बाजारपेठ रस्ता, शिवालय बांधकाम मुहूर्त, नूतन प्राथमिक आरोग्य केंद्रात सुरू करण्यासाठी पाठपुरावा करणार असून कुंभोज गावच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. यावेळी शिष्टमंडळात बाळासू डोणे, अमोल गावडे, संदेश भोसले, विनायक पोद्दार, निवास माने, विश्वजित माने, राहुल कत्ते, विजय नामे, अनिल कोरे, मधुकर घोदे, श्रीकांत पालखे, मुबारक मुजावर, सचिन शिंदे, दीपक घोदे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.